वाडा पोलीस स्टेशनकडे एक गुन्हा दाखल आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 190 भादवी कलम 302. हा जो खुनाचा गुन्हा आहे, याच्यामध्ये दिलीप बबन वाघ आणि त्यांची पत्नी कविता दिलीप वाघ हे दोघंही वीटभट्टी कामगार आहेत. अरुण बाळकृष्ण सावंत यांच्या वीटभट्टीवर ते कामाला होते. यापैकी दिलीप बबन वाघ हे या ठिकाणाहून बराच काळ बाहेरच्या ठिकाणी अर्नाळा येथे कामाला जात असतात आणि कविता या ठिकाणी मुलांसोबत राहते. 19 तारखेला रात्री मध्यरात्री दिलीप हे आणि त्यांची पत्नी बाहेर असताना त्यांच्यामध्ये अचानक वाद झाला. याच्यामध्ये दिलीप याचे अनैतिक संबंध आहेत असे त्याच्या पत्नीला वारंवार माहिती असल्यामुळे त्याची तिचे वाद व्हायचे आणि त्या वादाचा खटका उडून तिने दुसऱ्या स्त्रीबरोबर मी संसार वाटणार नाही, तिच्याबरोबर राहणार नाही आणि यांनी आग्रह केला की तू तिच्याबरोबर राहिलं पाहिजे. त्याच्यातनं वाद झाला. तिलाही दारू पिण्याचं, याला दारू पिण्याचं व्यसन आहे, तू दारू पिऊ नकोस असं त्याचं म्हणणं होतं. त्याचबरोबर दिलीपला घरकुलमधले घर लागले आणि ते माझ्यासाठी तू बांधून दे, त्या बाईला आणू नको, याच्यावरनं तो वाद आणखी शिगेला पोचला. त्यांच्यात हातापाई झाली. त्याच्यामध्ये दिलीपने तिला रस्त्यावर खाली पाडून तिला दगडाने ठेचलं आणि त्याचबरोबर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. लाथा इतक्या जोरात मारल्या की तिला जागेवरच ती बेशुद्ध झाली आणि तिथंच तिने जीव सोडला. त्याच्यानंतर हा दिलीप त्या ठिकाणावरून पळून गेला आणि तो जवळच्या कुठले गावात लपून बसला होता. तिथूनही तो अर्नाळाला पळून जाण्याची तयारीत होते. अशा परिस्थितीत पोलिसांनी त्याची माहिती काढली आणि त्याला 3 तासात ताब्यात घेऊन त्याच्याकडनं त्यांनी गुन्हा कबूल केला. त्याच्या अंगावर रक्ताचे डाग त्यावेळी होते आणि तो पळून गेल्यामुळे तात्काळ त्याच्यावर संशय गेला होता. त्याला कन्फर्म केल्यानंतर अटक केलेली आहे. त्याला न्यायालयासमोर हजर करून 5 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे.